भारताचे पंतप्रधान कोण आहेत?
नरेंद्र मोदी.
त्रिकोणाच्या तिन्ही कोनांच्या मापांची बेरीज किती असते?
एकशे ऐंशी अंश.
महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखर कोणते?
कळसुबाई.
सजीवांना श्वसनासाठी कोणत्या वायूंचा उपयोग होतो?
ऑक्सिजन.
बलुतं या पुस्तकाचे लेखक कोण?
दया पवार.
लोकसभेचे सभापती कोण आहेत?
ओम बिर्ला.
चौकोनाच्या कोनांच्या मापांची बेरीज किती असते?
तीनशे साठ अंश.
कळसुबाई शिखर कोणत्या जिल्ह्यात आहे?
अहमदनगर.
वनस्पतींना अन्न तयार करण्याच्या कोणत्या वायूचा उपयोग होतो?
Carbon dioxide.
महानायक या पुस्तकाचे लेखक कोण?
विश्वास पाटील.
राज्यसभेचे सभापती कोण आहेत?
जगदीप धनखड.
पृथ्वीवर एकूण किती खंड आहेत?
सात.
महाराष्ट्रातील दुसऱ्या क्रमांकाचे उंच शिखर कोणते?
साल्हेर.
वनस्पतीचे अन्न तयार करण्याच्या प्रक्रियेला काय म्हणतात?
प्रकाश संश्लेषण.
कृष्णाकाठ या पुस्तकाचे लेखक कोण?
यशवंतराव चव्हाण.
जागतिक लोकसंख्या दिन कधी साजरा केला जातो?
अकरा जुलै.
जगातील सर्वात मोठा खंड कोणता?
आशिया.
साल्हेर शिखर कोणत्या जिल्ह्यात आहे?
नाशिक.
प्रकाश संश्लेषण क्रियेत कोणता वायू तयार होतो?
ऑक्सिजन.
ज्ञानेश्वरी हा ग्रंथ कोणी लिहिला?
संत ज्ञानेश्वर महाराज.
महाराष्ट्राचे उच्च न्यायालय कोठे आहे?
मुंबई.
भारतात किती राज्य आहेत?
छत्तीस.
जगातील सर्वात उंच शिखर कोणते?
माउंट एव्हरेस्ट.
झाडाच्या पानांचा रंग?
हरितद्रव्य क्लोरोफिल.
ग्रामगीता कोणी लिहिले आहे?
संत तुकडोजी महाराज.
भारताचे सर्वोच्च न्यायालय कोठे आहे?
दिल्ली.
भारतात किती केंद्रशासित प्रदेश आहेत?
आठ.
माउंट एव्हरेस्ट शिखर कोणत्या देशात आहे?
नेपाळ.
प्राणवायू कोणत्या वायूस म्हटले जाते?
ऑक्सिजन.
बुधभूषण हा ग्रंथ कोणी लिहिला?
छत्रपती संभाजी महाराज.
भारताचे सध्याचे सरन्यायाधीश कोण आहेत?
धनंजय चंद्रचूड.
महाराष्ट्रात किती जिल्हे आहेत?
छत्तीस.
महाराष्ट्राचे राज्यपाल कोण आहेत?
रमेश बैस.
मानवाच्या शरीरात किती हाडे असतात?
दोनशे सहा.
डिस्कवरी ऑफ इंडिया या ग्रंथाचे लेखक कोण?
पंडित जवाहरलाल नेहरू.
राज्यपालांची नेमणूक कोणाकडून केली जाते?
राष्ट्रपती.
भारतातील सर्वोच्च नागरी पुरस्कार कोणता?
भारतरत्न.
समृद्धी महामार्ग कोणत्या दोन शहरांना जोडतो?
नागपूर मुंबई.
हवेमध्ये कोणत्या वायूचे प्रमाण सर्वाधिक असते?
Nitrogen.
Playing it my way हे कोणाचे आत्मचरित्र आहे?
सचिन तेंडुलकर.
इस्रोचे मुख्यालय कोठे आहे?
बंगळुरू.
भारतातील सर्वोच्च लष्करी पुरस्कार कोणता?
परमवीर चक्र.
आपल्या सूर्यमालेत एकूण किती ग्रह आहेत?
आठ.
हवेमध्ये ऑक्सिजनचे प्रमाण किती टक्के असते?
एकवीस टक्के.
चार नगरातले माझे विश्व हे कोणाचे आत्मचरित्र आहे?
डॉक्टर जयंत नारळीकर.
चांद्रयान थ्रीचे प्रक्षेपण कोठून करण्यात आले?
श्री श्रीहरिकोटा, आंध्र प्रदेश.
भारतातील साहित्य क्षेत्रातील सर्वोच्च पुरस्कार कोणता?
ज्ञानपीठ पुरस्कार.
कोणत्या ग्रहाला लाल ग्रह म्हटले जाते?
मंगळ.
हवेमध्ये नायट्रोजनचे प्रमाण किती टक्के असते?
अठ्ठ्याहत्तर टक्के.
I dare हे कोणाचे आत्मचरित्र आहे?
किरण बेदी.
तुझे नाव?
वैष्णवी रामदास काचगुंडे.
शाळेचे नाव?
जिल्हा परिषद उच्च प्राथमिक केंद्र शाळा बिटरगाव तालुका उमरखेड, जिल्हा यवतमाळ.